येवला शहरातील विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालय आवारात प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी तहसीलदार आबा महाजन उपस्थित होते. पिंपळगाव जलाल येथील जय भवानी सामाजिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने तहसील आवारात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच येवला शहर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण केले. नगरपालिकेत मुख्याधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती सविता पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. शहरातील विविध शाळा तसेच कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त येवला उपविभागामध्ये ध्वजारोहणाचा राष्ट्रीय कार्यक्रम पार पडलेला आहे. मी या निमित्ताने येवला उपविभागातील म्हणजेच येवला व नांदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन त्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न झालेल्या या ध्वजवंदनाच्या कार्यक्रमाला मी माझ्यासह या मतदारसंघाच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो, सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष आणि येणारा भविष्यकाळ हा देखील माणसाचं स्वातंत्र्य, सामाजिक एकता आणि एकोपा हा टिकून राहावा, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कुठेही गालबोट लागण्याचा प्रकार घडू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जनतेने देखील कोणत्याही भडकाऊ अशा वक्तव्याला, कृतीला साथ देऊ नये एवढीच विनंती करतो.
दिनाच्या निमित्ताने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना, महिलांना मी या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो.